काय ते?
इथे बस.
तर आज आपण आलेलो आहोत अंबरनाथला सुषमा राणे, सुषमा मनोहर यांच्या घरी. असं मावशीला बॅकग्राऊंड व्हॉइस.
तिचा व्हॉइस.
नाद करते काय, यावंच लागतं.
अगं, ठेवून दे ना, लागले.
मामी आहे, आहे.
ए, पुढे बस आई.
ए अर्चू, अगोदर ते मिठाई.
नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिली, आज आम्ही आलेलो आहोत अंबरनाथ नवरेनगर रॉयल पार्क कॉलनी. इथे माझी भाची राहते आणि ही माझी भाची आहे सुषमा आणि हे तिचे मिस्टर आहे संदेश. आणि ही सगळी बच्चे कंपनी तिकडे बसलेले आहेत. ते माझे मोठे भाऊ आहे, त्याच्या बाजूला दुसरा एक भाऊ आहे, बहीण आहे, आमची वहिनी आहे आणि मोठी मोठी बहीण आहे ती आणि ते आमच्या वहिनी आहेत. हा? आणि हा बघा माझा मुलगा. ए, हाय कर. हा माझा लेक सतीश. हा बोलत होता, हा, मावशी व्हिडिओ काढ, आपण कुठे जमलोत काय ते. त्याच्यामुळे मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर त्याचा पण जर चॅनल असेल ना, त्याला पण सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तो पण आता काढणार आहे व्हिडिओ, थोड्या दिवसामध्ये चॅनल त्याचं ओपन करणार आहे. तर हे बघा, सगळे आलेले आहेत आणि रक्षाबंधनचा कार्यक्रम खूप छान झाला आणि माझ्या भाचीने घराचं रिनोव्हेशन केलेलं आहे. घर बघा तिचं खूप छान वाटतंय बघा, मस्त तिने लायटिंग बिटिंग खूप छान असं बनवलेलं आहे. हे बघा, घर खूप छान आहे, मला खूप आवडलं. ह्याच्या अगोदर मी येऊन गेले होते, पण तिचं जुनं घर होतं, आता तिने नवीन काम केलं आहे सगळं. तरी बघा, खूप छान आहे. हा बघा संदेश आमचा.
हाय युट्यूब फॅमिली.
हे बघा, हा पण माझा भाचा आहे. आणखीन एक भाचा तो येऊन गेला, तो काय मला भेटला नाही आणि पोचला, घरी घरी पोचला तो. तर हे बघा सगळे, ह्या माझ्या मुली, हा दुसरा माझा मुलगा. गाडी काय झाली काय? हा बघा, ही एक मुलगी, ती एक मुलगी, तो मुलगा एक माझा, हा एक मुलगा, सगळे माझे मुलं.
पाठी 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 जरा पाठी. अरे इकडे इकडे.
जवळून दिसत नाहीयेत मामा.
नाही काय दिसत? हा.
अरे नाही, जवळ अजून थोडे क्लोजअप मध्ये. इंट्रोडक्शन, इंट्रोडक्शन.
हा बघा, हे आमचे भाऊ आहेत मोठे.
हाय करा ना मामा.
आणि हे माझे पाठचे.
अहो, असं करा ना.
हाय करा, हाय करा. हा, हे बघा.
आणि मामी राहिल्या. मामी हाय- हो, हाय करा मामी तुम्ही
हे आमची अक्का आहे, माझी मोठी बहीण आहे. हे आमच्या विहीणबाई पण आहेत, आमच्या वहिनी पण आहेत.
ते पोचले.
आणि हे आमची वहिनी, हे आमची कामोठेवाले, हे आमचे भाऊ आहेत ना, यांची मिसेस ही आणि ही आमची अक्का, ही माझी मोठी बहीण आणि ही आमची आवनी.
हाय करा, हाय करा.
हाय कर, हाय. आणि बघा, आणि ही बघा, ही छोटी, हिचं पण चॅनल आहे फेसबुकला, इंस्टाग्रामला आहे ना.
स्वरा. निळं वादळ ना?
हिला पण हा?
निळं वादळ नाव.
हिला पण शेअर करा, लाईक करा हिच्या व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा.
तिचे डान्स. ती डान्स पण तिला
डान्स पण खूप छान करते, गाणे पण, ऍक्टिंग खूप छान करते. तिचे व्हिडिओ तुम्ही बघा, तिच्या आयडीवर जाऊन तिचे व्हिडिओ बघा, खूप छान. एकदमच एवढ्या लहान वयामध्ये ती खूपच म्हणजे भारी ऍक्टिंग करते, गाणे वगैरे खूप व्हिडिओ बनवते ती. आणि सारिका पण, आमची सारिका पण खूप तिला हेल्प करते. म्हणजे एवढ्या लहान वयामध्येच तिने स्वराला खूप म्हणजे ॲक्टर बनवलंय आणि मोठी होऊन स्वरा ॲक्टरच बनणार आहे.
आणि आमचे बंधू,
आणि आणि
आमचे बंधू सूत्रधार आहेत ते.
हे आमचे सचिन, स्वराचे पप्पा. हा?
अरे ते सूत्रधार आहेत या कार्यक्रमाचे सगळे.
सूत्रधार आहेत काय? बरं चला, व्हिडिओ पूर्ण करते. सगळ्यांनी व्हिडिओला शेअर करा.
मावशीच्या चॅनलला.
हे बघा.
हो, हाय कर, हाय कर. Bye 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 YouTube.
Bye bye.
Thank you, thank you मावशी आल्याबद्दल.
बरं चला, आता व्हिडिओ पूर्ण करते आणि सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर सगळ्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब करा.
तो भलत्याच मुलीचं नाव सांगतोय, ती आहे का?
मोठी असती वाटतं.
तो प्रार्थना कोणाचं सांगत होता, बोलतो ती ना ती एस विंगला राहते अर्चना ती.
अच्छा.
तो तिला समजलं.
काय दात काढले?
पेन होत आहे तुम्हाला? दुखतंय का बोलला?
नाही नाही, झोपेतून कुठे? इकडे उठला?
नाही नाही, त्या बोलल्या ना त्यांचं.
डॉक्टरला दाखवलं? कधी दाखवलं?
मला मिठाई नको.
मग
थोडंसं खायला. मी जरासं घेतो.
हे तिकडे बस सचिन.
अरे बाबा, घे ना, आले आले. इधर आ जाओ.
ए, चला, ए, सचिन.
हे डोक्यावर, डोक्यावर.
What is this? Sugar? Sugar? भारी करते. अरे, आपला फोटो.
ए, बस. तिथं बस.
राखी बांधली.
આવી જાઓ, આવી જાઓ.
असं थोडं इकडे सरका, इथे बघा. ओवाळणारे इकडे बघा. हा, बस, बरोबर आहे. Very good.
त्यानिमित्तानं आम्ही चाललोय on the way. मध्ये
रक्षाबंधन जॉईन.
आमची मावशी, ए माई, माई. आमची मावशी खास पनवेलवरून आलेली आहे आणि तिला यायला खूप उशीर झाला. प्रयत्न केला तिने लवकर येण्यासाठी, पण तिने ओलाचा प्रवास निवडला आणि शेवटी गेम थोडा उलटा झाला.
ओला.
तिला वाटलं ओला लवकर घेऊन जाईल, पण ओला लेट आणलं ओलाला. तर ठीक आहे, मावशी आली त्याच्यातच खूप आनंद आहे आम्हाला सगळ्यांना आणि खूप बरं वाटलं. मंडळी वाढलेली आहे, असं सहकार्य करत राहा आणि असंच ट्रॅव्हलिंग करत राहा.
आणि गोडवा वाटू द्या.
तो आपला मोबाईल आहे, तो छोटा माझा मोबाईल आहे. अरे हा, सचिन कुठे?
पप्पा, पप्पा, पप्पा ना.
आता घरी आले असतील ना पप्पा? पप्पा येणार आहे का?
नाव रे.
अरे, दुपारी आलो तू वाजल्यापासून. मला जायचंय.
खा सगळं खा. सगळं खा.
तुला कुठे जायचंय? उद्या येणार का डायरेक्ट? सकाळी लवकर
अरे.
डायरेक्ट सगळं गेला असता भाग्य.
हा, ते बसतील ना, बसल्यावर येईल का फोटो येईल ना, बरोबर. काय काय बघा इकडे असा. स्माईल.